समुद्राच्या संथ लाटा, नारळाच्या व सुपारीच्या बागा, समोर दूरवर दिसणारी टेकडी जिथून सूर्यास्त अप्रतिम दिसेल, पक्ष्यांची किलबिल, रात्रीच्या निळ्या चमकणाऱ्या लाटा, रेती एवढी मऊ की चप्पल घालूशी वाटणारच नाही. निर्जन व सुंदर समुद्रकिनारा व मन असं रमून जाईल की अक्षरशः इथून पायच निघणार नाही. होय, मी बोलतोय आपल्याच महाराष्ट्रातील एक असं ठिकाण ज्याने माझ्या मनात कायमचं घर केलंय आणि ते म्हणजे गणेशगुळे समुद्रकिनारा. काय नाही इथे, निसर्ग, गोड माणसं, मंदिरं, उत्कृष्ट कोकणी जेवण, सगळं काही पाहणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. मी श्रीकांत भुजबळ म्हणजेच AaplaShri आपलं अजून एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आणि अजून चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन ऑन करा. नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. पहिल्या दिवशीचा गणपतीपुळे व आरेवारेचा व्हिडिओ नक्की पहा. ऑनेस्ट नक्षत्र या रिसॉर्टवर ब्रेकफास्ट अतिशय उत्तम तर होताच, पण गणपतीपुळे समुद्र किनाऱ्यावरचा हा व्ह्यू त्यात भर घालून देत होता. आजही सकाळी लवकर मंदिरात जाऊन दिवसाचा श्री गणेशा आम्ही गणपतीपुळे मंदिरापासून केला. समुद्रकिनाऱ्यावर पर्यटकांची गर्दी, विविध राईड्स, खायचे स्टॉल्स, बोटी, घोडे, उंट व गजबजलेला समुद्रकिनारा सगळं काही पाहून निघालो पावसच्या दिशेने. गणपतीपुळेपासून साधारणतः 1.25 तासाचं अंतर, पण रस्ता काय आहे, वाह. रत्नागिरी शहरातून एका पुलावरून पुढे चाललो व समोर दिसत होता तो रत्नदुर्ग किल्ल्याचा भाग व खाडीचा सुद्धा भाग, जिथे एका छोट्या आयलंडवर सीगल पक्ष्यांचा थवा दिसला व समोरच दिसला एक सुंदर समुद्रकिनारा, तो म्हणजे भाट्ये बीच.
नमस्कार मित्रांनो, आणि मी आपला श्रीकांत भुजबळ, म्हणजेच आपल्या चॅनलचं नाव आता झालं आहे AaplaShri. आणि हे नाव कसं वाटलं ते पहिल्यांदा सांगा, आणि हा वरती जो दिसतोय तो लोगो, तर हा लोगो कसा वाटला तोही सांगा. आणि काल केलं आपण आरे आणि वारे, आरे वारे बीच करून आता आम्ही चाललोय गणेश गुहे आणि पावस करायला. तर जाताना मध्ये पूर्ण कोस्टल रस्ता आहे, म्हणजे आरे वारे बीच तर अतिशय सुंदर होताच, तिथले नजारे खूप छान तर होतेच, तिथले बीचसुद्धा क्लीन होते. आणि बऱ्यापैकी गर्दी होती, कारण की आता हा नवीन वर्षाचा वीकेंड आहे, त्याच्यामुळे गर्दी होती. पुढे आलो, पुढे येताना पूर्ण कोस्टल रस्ता होता आणि रत्नागिरीमध्ये आलो. इथं दिसतोय तो रत्नागिरी सिटीचा आत्ता व्ह्यू आणि रत्नागिरी सिटीमध्ये मोठी आहे. तिथून आलो आणि साईडलाच जो लागतो आपल्याला पहिला बीच तो म्हणजे ह्या पुलावरून येताना दिसतो एक विहंगमय दृश्य भाट्ये बीचचं. आणि आता मी उभा आहे भाट्ये बीचला. तर भाट्ये बीचची खासियत बघा, आत्तापर्यंत आरेवारे केले तर ते व्हाईट सँड बीच होतं, क्लीन बीच होतं. हा बीच थोडा ब्लॅक सँड बीच आहे, म्हणजे इथं ब्लॅक सँड जरी असेल तरी कचरा बिलकुल नाही आहे आणि बीच लांबपर्यंत पसरलेला आहे. इकडं बघितलं तर 3 डोंगर दिसतील आणि 3 डोंगरामध्ये हे बघा बीच असे पसरलेले आहेत. या साईडला बोटी दिसतात काही केलेल्या आणि माझ्या मागं जर बघितलं तर डोंगरावरती तिकडे आहे ते म्हणजे लाईट हाऊस. लाईट हाऊस डोंगराच्या त्या साईडला दिसतंय. पाण्याच्या लाटा येत आहेत. आता सध्या ऊन यायला लागलंय, 11-12चं टायमिंग आहे आणि छान वाटतंय. म्हणजे थंडीच्या दिवसात ह्या दिवसात येण्यासाठी खूप छान असे एक नैसर्गिक रत्नागिरी. रत्नागिरीबद्दल मला थोडंसं बोलायचं होतं. म्हणजे रत्नागिरी मी खूप दिवस झालं टाळलं होतं, कारण की तो खूप आतमध्ये यावं लागतं. पण रत्नागिरी खरंच केलं पाहिजे. म्हणजे देवबाग केलं त्यावेळेला मी म्हणलं की देवबागसारखे बीच नाही आहेत, पण मला मिळाले का का तर त्या लेवलचे बीच मिळाले. तर देवबागनंतर रत्नागिरी मधले जे आरेवारे बीच आहेत, गणपतीपुळे, आरेवारे, भाट्ये बीच आणि गणेश गुहेला आपण चाललो ते बीच खूप छान आहेत. हे आपण नक्की पाहिले पाहिजेत. ही तुमची 3 दिवसाची जी राईड होणार आहे ते खूप सफर छान होणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, जुन्या लोकांना आता तो लोगो दिसणार नाही आहे, तर त्यांनी सुद्धा सांगा आपला नवीन लोगो कसा आहे ते. हा ब्लॅक सँड बीच आहे, याचं उदाहरण बघा. माझ्या हातात रेती आहे आणि ही पूर्ण काळ्या कलरची रेती आहे, पण सॉफ्ट आहे, म्हणजे पायाला सुद्धा मऊ लागते ही रेती. आणि ह्या बीचचं वैशिष्ट्य बघा, या साईडला सुरूची जी अशी झाडं दिसतात आणि ही झाडं बघा शेवटपर्यंत डोंगरापर्यंत पसरलेली आहेत. त्याच्यामुळे हा एक असं एक म्हणतो ना आपण एक गेट असतं किंवा एक कंपाऊंड असतं त्या टाईपमध्ये वाटतं. शेवटपर्यंत गेलेला हा बीच. भरतीच्या वेळेला पाणी वरती जातं, आता सध्या खाली आहे आणि खूप छान आहे. इकडं मला सीगल पक्षी दिसले, मी ते तुम्हाला दाखवतो, मग त्याचा व्हिडिओ काढलेला आहे मी. ते सीगल पक्षीसुद्धा खूप छान दिसतात. मागं बघा आता उंट राईड आलेले, म्हणजे ह्या बीचवरती बाकी सगळ्या गोष्टीही होतात.
आपले सर्वांचे लाडके माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची रेतीपासून बनवलेली ही प्रतिमा अगदीच सुंदर होती. आणि आता इथून पुढे लगेचच पोहोचलो स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर पाहायला, पावस या ठिकाणी. गाडी पार्क केली व आत जाताच एका वेगळ्या शांततेची अनुभूती आली. आत जाऊन दर्शन घेतले व दुपारची वेळ असल्याने इथेच प्रसादाचा लाभ घेतला. खिचडी भात, बुंदीचा लाडू व लोणचं चवीला अगदीच स्वादिष्ट होतं. इथली स्वच्छता व भक्तांची शिस्त अगदीच मनाला सुखावत होती. खरंच रत्नागिरीत जाताय तर स्वामींच्या या मंदिरात नक्कीच जावा.
इथूनच 3 किलोमीटरवर होतं आमचं दुसरं राहण्याचं ठिकाण, ते म्हणजे गणेशगूळे समुद्र किनाऱ्यावर. आंब्याच्या गर्द झाडीमधून आणि नारळ व सुपारीच्या नजाऱ्यांमधून आम्ही पोचलो ऑनेस्ट ओशन पर्ल या रिसॉर्टला.
तर गणेशगुळे गावामध्ये ओशन पर्ल नावाचं एक रिसॉर्ट आहे, जे की बीच रिसॉर्ट आहे. माझ्या मागे त्याची बिल्डिंग दिसते, त्याच जांभा खडकामध्ये बांधलेली ही इमारत आणि ही आहे एंट्री पॉईंट. इथून एंट्री आहे, मागे त्यांचं पार्किंग आहे.
दुपारची वेळ आणि स्विमिंग टँक दिसला, मग काय अथांग ऐकता ऐकेना पोहण्याचा मनसोक्त आनंद घेतला व रिसॉर्टच्या मागे असलेल्या नारळाच्या बागेतून पुढे चाललो. इथला परिसर मन रमवून टाकणारा तर होताच व अगदीच शांत होता.
छान असं मस्त बसलोय गार्डनमध्ये आणि निवांत वाटतं, शांत वाटतं एकदम. समुद्राच्या मस्त लाटांचा आवाज येतो. मला समुद्राचे आता चाहूल लागले, कारण का आवाज तर खूप येतोय. हे आहे रिसॉर्टचं कंपाऊंड आणि इथं हे असं जायला ठेवलंय. एवढं छान लाटांचा आवाज येतोय ना की असं वाटतंय कधी एकदा तिथे मी पोहोचतोय आणि बीच कसा असेल याची उत्सुकता मला सुद्धा लागली. चला आपण जाऊन बघूया की आता समुद्र कसा इथला. हे ट्रॅडिशनल थोडंसं भारी वाटतंय. वा, खूप छान समुद्र आहे मागे आणि खूप मजा येणार आहे. रत्नागिरीमधला एक अजून एक छान बीच म्हणजे गणेशगुळे आणि मला हा बीच खूप आवडला. इथं आल्यानंतर मला छान वाटतं. मागे बघा, इथं डोंगर आहे आणि या साईडला एक डोंगर आहे. असे दोन डोंगर आलेत. वाळू बघा आणि ह्या दोन डोंगरांच्या मध्ये असणारा हा बीच, छानसा सनसेट होऊ शकतो इथून. आणि रेती बघा, रेती खूप छान आहे, सॉफ्ट आहे, व्हाईट आहे आणि क्लीन आहे बीच. अजिबात म्हणजे इथे कसलीच घाण दिसत नाहीये. मागे इथे दगड आहेत, त्या दगडामध्ये फोटोशूट करायला मजा येणार आहे आपल्याला. आणि तिथं संध्याकाळी आपण सनसेटच्या वेळेला जाऊयाच, पण इथून थोडासा उथळ भाग चालू होतो आणि इथं चढ आहे, तर इथून बसल्यानंतर जो सनसेट दिसणार आहे तो एक नंबर सिनेमॅटिक येणार आहे, तो आपण घेऊयाच. कधी आलाच तर गणेश गुहेच्या ह्या कुठल्याही रेस्टॉरंट, 2-3 रिसॉर्ट आहेत, कुठल्याही रिसॉर्टला राहावा आणि खूप छान म्हणजे मस्त आनंद घ्यायचा.
आणि आज होती आमच्या लग्नाची 5वी अॅनिव्हर्सरी आणि म्हणून म्हणलं या अथांग समुद्रकिनाऱ्यावर थोडा वेळ घालवून या आठवणी कायमच्या मनात साठवाव्यात. आणि हो, तसं झालं सुद्धा. आयुष्यातील 5 वर्ष सोबत काढून जेव्हा 5 मिनिटं इथे व्यतीत केली तेव्हा खरंच डोळ्यासमोर सगळा फ्लॅशबॅक दिसला.
थोडा रेस्ट करून पुन्हा सर्व फॅमिलीसोबत पुन्हा एकदा सुंदर समुद्रकिनाऱ्यावर आम्ही अनुभवली ही सुंदर संध्याकाळ. शांत लाटा, त्यांचं मधुर संगीत ऐकून व सूर्य आकाशात रंगांची उधळण करून आनंद देत होता. सहसा हा समुद्रकिनारा एवढा फेमस नसल्यामुळे कचऱ्याचा विषयच नाहीये, पण हे निसर्ग सौंदर्य वाखाणण्याजोगं आहे. आणि आता थोडं न राहवल्यामुळे रील्स बनवायला सुरुवात झाली. संध्याकाळी परत आलो माघारी रिसॉर्टवर व भूक लागल्याने पोटाला थोडासा आधार दिला.
संध्याकाळची वेळ आहे आणि छान असं ॲम्बियन्स झालं, लाईट लागलेत सगळीकडं आणि शांत असे म्युझिकमध्ये बसलोय. सध्या आता जेवण चालू नाही झालेलं. सो आता कांदा भजी आणि बटाटे भजी असे मिक्स घेतले. आता ही बटाटा भजी आहेत. छान कोकणात आल्यानंतर मी पहिल्यांदाच बटाटा भजी खाता, मजा येणार आहे. आणि जेवण सुद्धा आपण टेस्ट करणार आहे. सध्या कांदा भजी आणि बटाटा भजी टेस्ट करतो. गरमागरम भजी खायला मजा येते. आणि आहे फ्रेंच फ्राय, इथं आळूवडी सुद्धा मिळतात. आपण ट्राय करूया नंतर आळूवडी. आता भेटूया जेवणाला.
अॅनिव्हर्सरी बर्थडे सेलिब्रेशनसाठी इथे त्यांनी एक परमनंट टेबलच केला आहे, जो अगदीच भारी होता. बाहेरून केकची पेड सोय रिसॉर्टने करून आम्हाला दिली व आम्ही सेलिब्रेशन स्टार्ट केलं. रात्रीच्या जेवणाला आळूची वडी, सुरमई थाळी, दाल खिचडी अशी ऑर्डर दिली व अगदी पोटभर आणि खूप छान असं जेवण केलं. सकाळी पहाटे उठून समुद्रकिनाऱ्यावर गेलो व पक्ष्यांची मासेमारी पाहत बसलो.
आत्ता लाटा कालच्यासारख्या शांत नव्हत्या व संतही नव्हत्या. आपण अजून ड्रोन न घेतल्यामुळे समोरच्या टेकडीवरच्या खडकात जमेल तेवढं वरती जाऊन समुद्राचं हे चित्र टिपायचा प्रयत्न केला. अजून आपल्या रत्नागिरीतल्या तिसऱ्या दिवसाचा व्हिडिओ येणार आहे, तो नक्की पहा व तोपर्यंत राम राम. मित्रांनो, निसर्ग सुंदर आहे व याची काळजी आपणच घ्यायची आहे.